रामकृष्ण हरी मंडळी, पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासनं श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावण महिन्याचा पहिला दिवस आला आहे तो म्हणजे शुक्रवार. शुक्रवार हा आपला माता लक्ष्मीसाठी, आपण या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करत असतो. त्याचबरोबर आपण जरजिवंतिकेचं पूजन देखील करत असतो. आता बघा, तुम्ही म्हणसाल की जरजिवंतिकेचं पूजन आम्ही अजूनपर्यंत केलेलं नाही आहे, आम्हाला ते माहीत नाही, आमच्या घरामध्ये कुणी केलं नाही, मग आम्ही कसं करू? हरकत नाही, आजपर्यंत केलं नाही ना, पण आत्ता करा. जरजिवंतिकेचं पूजन हे आपल्या मुलांसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी आपण जरजिवंतिकेचं पूजन करत असतो. आता बघा, काही घरांमध्ये जरजिवंतिकाचा जो कागद असतो तो नागपंचमीला आणला जातो आणि नागपंचमीला त्याचं पूजन केलं जातं. पण जरजिवंतिकेचं पूजन हे आपल्याला श्रावण महिन्यातील पहिल्या शुक्रवारपासून सुरू करायचं असतं. हे पूजन फक्त दर शुक्रवारीच आपल्याला करायचं असतं. तर आता श्रावण महिन्याचा पहिलाच दिवस शुक्रवार आलाय, त्यामुळे जरजिवंतिकेचं पूजन आपल्याला पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासूनच सुरू करायचं आहे. तर बघा, जरजिवंतिकेचा कागद तुम्हाला डिस्प्लेवर दिसत असेल, तो कागद तुम्हाला बाजारामध्ये कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला मिळत नसेल तर हरकत नाही, तुम्ही डाउनलोड करा गुगलवरनं आणि एक प्रिंटआउट काढून आणा. बघा, जरजिवंतिकेचं पूजनाचा जो कागद आहे त्यामध्ये सात जीवत्या असलेलाच कागद जो डिस्प्ले होतो ना तोच कागद तुम्हाला आणायचा आहे. एक सेपरेट जीवती असलेला कागद सुद्धा मिळतो, पण तो तुम्ही नाही आणायचा. ज्यामध्ये नरसोबा आणि असे चित्र आहेत, नागदेवतेचे, पाळणा आहे बाळाचा, तोच तुम्हाला कागद आणायचा आहे. प्रिंटआउट काढून तुम्ही आणू शकता. आता बघा, दर शुक्रवारी श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी, आता श्रावण महिन्यात जेवढे शुक्रवार येतील, चार येतील किंवा पाच येतील, त्या शुक्रवारी आपल्याला जरजिवंतिकेचं पूजन करायचं असतं. आता पहिल्या शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे, भिंतीवरच हा देवघराजवळ तुम्ही कागद चिटकवू शकता. तिथेच एक पाट टाका, पाटावर लाल वस्त्र टाका, तो कागद भिंतीवर चिटकवा. आता बघा, तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे आणि कापसाचं जानवं, कापसाचं वस्त्र तुम्हाला तयार करायचं आहे. फोटोमध्ये जसं दिसतंय तसंच तुम्ही कापसाचं वस्त्र तयार करायचं आहे. आता कापसाचं वस्त्र एकवीस एकवीस फुलांचं ते दिसतंय ना, तसं एकवीस याचं तुम्हाला तयार करायचं आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही आघाडा, दुर्वा आणि लाल आणि पांढरी फुलं याचं सुद्धा तुम्हाला एक माळ बनवायची आहे. ती तुम्ही तुमच्या पद्धतीने सात, नऊ, अकरा असं लावून तुम्ही बनवू शकता. मी बनवलेली दाखवते तुम्हाला, हे मी मागच्या वर्षीचा फोटो आहे. तर तसं तुम्हाला वाहाय म्हणजे त्या फोटोला घालायचं आहे. त्या फोटोला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप दाखवायचा आहे. आणि बघा, तुम्हाला लाह्या मिळाल्या तर लाह्या आणि फुटाणे आणि गूळ याचा नैवेद्य दाखवायचा आहे, नाही तर दूध साखरेचा दाखवला तरीही चालतो. आता हे पूजन तुम्हाला मनोभावे करायचं आहे. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी तुम्हाला प्रार्थना करतच हे पूजन करायचं आहे. तर बघा, हे पूजन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातल्या मुलांना पाटावर बसवायचं आहे आणि त्यांचं औक्षण तुम्हाला करायचं आहे, त्यांना तिलक लावायचं आहे, त्यांना तुम्हाला ओवाळायचं आहे आणि काहीतरी गोड खायला द्यायचं आहे. असं तुम्हाला दर शुक्रवारी तुम्हाला हे करायचं आहे, फक्त शुक्रवारी करायचं असतं. आता बघा, या व्रताचं असंही असतं की तुम्हाला या जरजिवंतिकेची जी आरती आहे ती तुम्हाला मी पुढे देईलच, याची कथा सुद्धा आहे ती तुम्हाला सुद्धा मी पुढे वाचून दाखवते. तर पण त्याआधी तुम्हाला सांगते की तुम्ही दर शुक्रवारी ही जी आरती आहे ही बघून तुम्हाला म्हणायची आहे. त्या म्हणजे अर्थात आपण आधी गणपतीची आरती म्हणणार आहोत. आणि सॉरी, एक सांगायचं राहिलं, पाटावर जेव्हा तुम्ही लाल कापड टाकणार तेव्हा दोन विड्याची पानं ठेवून त्यावर एक सुपारी गणपती म्हणून स्थापित करा आणि आधी त्याची हळदी कुंकू अक्षत वाहून पूजा करा, फूल वाहा आणि गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा आणि मग नंतर तुम्ही आरती करा. हे मला आधीच सांगायला हवं होतं, सॉरी चुकून राहिलं. तर परत एकदा सांगते, पाट टाका, पाटावर लाल कापड टाका, भिंतीलाच जरजिवंतिकेचा फोटो लावा, त्याला कापसाचं एकवीस माळेचं वस्त्र घाला, त्याचबरोबर आघाडा दुर्वा आणि लाल पांढऱ्या फुलांची माळ घाला आणि दूध साखरेचा नैवेद्य, त्याचबरोबर लाह्या फुटाण्या मिळाला तर अतिशय उत्तम त्याचा नैवेद्य असं तुम्हाला करायचं आहे. आणि बघा, आता नंतर मुलांना ओवाळायचं आहे. बघा, दर शुक्रवारी नाही पण श्रावण महिन्यातल्या एका तरी शुक्रवारी तुम्हाला एका सवाष्ण स्त्रीला घरी बोलवून तिची आपल्या घरातच ज्या वस्तू असतील त्यांनीच तिची ओटी तुम्हाला भरायची आहे. जर जमलंच त्या सवाष्णीला तर तुम्ही आवर्जून तिला जेवणासाठी तुमच्या घरी बोलवा. जर जेवणासाठी जमत नसेल तर तुम्ही तिला घरी बोलवल्यानंतर एक कप दूध का होईना तुम्ही तिला द्या, त्यामध्ये थोडंसं केशर साखर तुम्ही टाकून तिला देऊ शकता. केशर नसेल तर हरकत नाही, फक्त साखर आणि दूध तुम्ही तिला देऊ शकता. तसं तिला पाठवायचं नाही आणि घरातल्याच वस्तूंनी ब्लाऊज पीसने तुम्हाला तिची ओटी भरायची आहे. बघा, तिचा तिला लक्ष्मी स्वरूप म्हणून तिच्या तुम्हाला पाया पडायच्या आहेत. असं तुम्हाला एका तरी शुक्रवारी श्रावणातल्या करायचं आहे. आणि आता हे जरजिवंतिका बघा, जरा म्हणजे म्हातारी आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हातारी जीवन म्हातारपणापर्यंत जिवंत ठेवणारी देवी म्हणजे जरा जिवंतिका देवी. हिचं आपल्याला पूजन आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी करायचं असतं. मुलं लहान असतील मोठे असतील सगळ्यांना म्हणजे चालतं करायला, बाहेरगावी असतील हरकत नाही, तुम्ही तरी सुद्धा तुमच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी तुमच्या घरी हे पूजन करू शकता. तुम्हाला जर जमलं तर तुम्ही उपवास देखील ठेवू शकता. बघा, आता तर काही पाच पिठा कणकेच्या पिठाचे दिवे करून त्यांनी आरती केली जाते, हरकत नाही. तुम्ही साधे फुलवात घेऊन तुपाच्या दिव्याने आरती केली तरीही चालेल. असं तुम्हाला पाच शुक्रवार करायचं आहे. नंतर आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. बघा, आमच्याकडे हे मिळालं नाही, ते मिळालं नाही, मग हे कसं फोटो असेल आणि तुम्ही मनाभावापासून प्रार्थना केली असेल तर ती भगवंतापर्यंत नक्की पोहोचते. आपल्याकडे कुठलं सामान नाही आहे म्हणजे आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचत नाही असं नसतं. आपल्या मनातला भाव हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा, श्रद्धा ही जास्त महत्त्वाची असते. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सांगेन की तुम्ही कुठलीही सेवा, कुठलीही भक्ती करताना तुमच्याकडे काय साहित्य आहे, काय नाही आहे, तुम्ही कुठली गोष्ट आधी केली आहे, नंतर केली आहे, मंत्र म्हटलाय नाही म्हटलाय, यापेक्षा तुम्ही ते किती अंतकरणापासून केलंय ह्याला जास्त महत्त्व आहे. आणि तुमची पॉझिटिव्हिटी, तुमची सकारात्मकता त्या पूजेमध्ये किती उतरते याला जास्त महत्त्व आहे. तर आपल्या मुलांसाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही जरजिवंतिकेचं पूजन आवर्जून करा. पुढे मी तुला जव तुम्हाला जरजिवंतिकेची कहाणी ऐकवते आणि आरतीसुद्धा ऐकवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.
तर आता आपण कथा बघूया. पौराणिक कथेनुसार मूळची राक्षसी असणारी जरा मगध देशात राहत होती. त्यावेळी मगधच्या राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असणारा पुत्ररत्न प्राप्त झाला. त्यामुळे जन्मताच त्याला राज्याबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी जरा राक्षसीने त्याला दोन बाळाचे वेगवेगळे भाग एकत्र करून त्याला पुन्हा जीवनदान दिले. म्हणून ते बाळ जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. यानंतर मगध राज्यात जरा राक्षसीचा महोत्सव केला गेला. तिला तेथील लोक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते असे देखील म्हटले जाते. त्यामुळे जरजिवंतिकेचं पूजन दर शुक्रवारी केलं जातं. जरा म्हणजे म्हातारी आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हातारपणापर्यंत जिवंत ठेवणारी. आता आरती बघूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. श्रावण येताची आणू प्रतिमा गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षदा घेऊन कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तिंतून तुची तयांना. माता या तुझला करती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी.
तुझिया कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे, सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू माझ्या पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. या आरतीमध्येच बघा संपूर्ण पूजेचा अर्थ दिलेला आहे. ही पूजा कशी करावी, काय करावं हे संपूर्ण बघा या आरतीमध्येच तुम्हाला म्हणताना वाचतानाच कळेल की तुम्हाला आम्ही जी काही पूजा सांगितली ती आरतीमध्येच आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.